नारायणं नमस्कृत्यं नरं चैव नरोत्तमं देवी सरस्वती व्यासं ततो जयमुदीरयेत. ब्रह्मानंदं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्तिं द्वंद्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्ष्यम् एकं नित्यं विमलमचलं सर्वधी साक्षिभूतं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरु तन्नमामि. शुक्लां ब्रह्मविचारसारपरमां माध्यां जगद्व्यापिनीं वीणापुस्तकधारिणीं वयदा जाठ्यान्धकारापहा हस्ते स्फटिकमालिकां विदधतीं पद्मासने संस्थितां वन्दे तां परमेश्वरीं भगवती बुद्धिप्रदां शारदा. ओम नमः पार्वतीपते हर हर महादेव. गोपाल कृष्ण भगवान की जय. श्री गुरुदेव दत्त दत्त दत्त. लख निरंजन सद्गुरु जनार्दन स्वामी महाराज की जय. बजरंग बली की जय. निवृत्तीनाथ महाराज सर्वाईश्वर भगवान की जय. संकटमोचन हनुमान की जय. महामृत्युंजय भगवान की, नर्मदा मैया की जय. गंगा मैया की जय. शिवस्वरूप सद्गुरू जनार्दन स्वामी गुरुमाऊलीच्या कृपेने, भगवान आशुतोष महामृत्युंजय सर्वेश्वराच्या कृपेने अक्षयतृतीया या सुमुहूर्तावर सुरू झालेल्या भव्य दिव्य जपानुष्ठान सोहळ्यातील आपण सर्वजण आलात. सर्व अनुष्ठानार्थी भाविक बंधू भगिनी, बालगोपाल बालकन्या, सद्गुरू जनार्दन स्वामींचे सर्व विश्वस्त मंडळ, भाऊ पाटील, चंद्रकांत पाटील, दौलत पाटील आणि सर्व विश्वस्त मंडळ, ज्येष्ठ वरिष्ठ मंडळींना आणि व्यासपीठावरून माधवगिरी बाबाचा नमस्कार आहे. जय जनार्दन आहे. प्रक्षेपण करणारी मंडळी जय जनार्दन. भजनी मंडळाला जय हरी जय जनार्दन. बे भगवान श्री संतोष गिरीजी महाराज, श्री श्रवणगिरीजी महाराज, श्री जयराम गिरीजी महाराज, श्री महेशगिरीजी महाराज यांना ओम नमो नारायण आहे. सर्व बेग भगवंताला ओम नमो नारायण आहे. अन्न फल शुद्धी मंत्रातील आपण प्रत्येक मंत्राचं महत्त्व पाहत आहोत. त्यापैकी एक मंत्र असं आहे, प्रसादे प्रसन्नता प्रसादे सर्वदुःखाना हानिर्शोभ जायते प्रसन्नते तशो याशो बुद्धी पर्यवतिष्ठते.
श्रीमद भगवद्गीतेचा सांख्य योग समजून सांगताना दुसऱ्या अध्यायामध्ये भगवंतांनी हा श्लोक सांगितला आहे. प्रसाद कशाला म्हटलं आहे? स्वयंपाक करावा, काय असेल आपलं भाजी भाकर साधं जेवण, ते सुचिरभूत होऊन तयार केलेलं पाहिजे. सकाळी लवकर उठावं, स्नान करावं, देवपूजा वगैरे करावी, नंतर स्वयंपाक करावं. स्वयंपाक करताना कपडे शुद्ध धुतलेले पाहिजे, भांडी स्वच्छ पाहिजे, खरगटे नको. रात्रीचे खरगटी भांडी रात्री ठेवू नये, कारण महालक्ष्मीचा निवास रात्री बारा वाजता ती प्रत्येकाच्या घरात जाते, पाहते. ती जर खरगटी भांडी असेल तर तिचा निवास राहत नाही असं सांगितलेलं आहे. आणि म्हणून भांडी स्वच्छ पाहिजे आणि सुचिरभूत होऊन तयार के मग काही असो, भाजी भाकर असो, काही असो, सुचिरभूत होऊन तयार केलेलं पाहिजे. द्या हो, हॉटेलमध्ये इकडं तिकडं स्वच्छता आहे पण सुचिरभूतपणा नाही. भांडी स्वच्छ आहे पण ते जर खरगट्याच पाण्याने धुतलेले असेल तर एकच टप असतो, त्याच्यामध्ये पाणी असतं निरमाचं वगैरे, ते पा घ्यायचं, ताट घ्यायचं, त्याच्यात बुडवायचं, इकडं आणून द्यायचं. असं सांगितलं आहे शास्त्रामध्ये की ताटाला पितळाचे असेल, धातूचे असेल तर त्याला माती लावली पाहिजे. लाकडी भांडे असेल त्याला नुसतं धुवून ठेवलं तरी चालतं. आणि म्हणून द्या, जी तांब्याची भांडी आहे तिला मीठ आणि लिंबू लावल्यावर ती शुद्ध होते असं सांगितलेलं आहे. आपलं शरीर पंचगव्य, निदान गाईचं शेण थोडं, माती थोडी, आपण बाजू बाहेर जातो त्यावेळेस माती आणि शेण लावलं पाहिजे हाताला, तेव्हा ते सुचिरभूत होतं. आता लोक साबण लावतात, ठीक आहे, कुठं माती सापडणार आहे, पंधराव्या मजल्यावर वीसव्या मजल्यावर राहतात, तिथं कुठं माती, शहर वस्ती आहे. पण हे नियम आहे शास्त्राचे, ते सांगतो तू. असा सुचिरभूत होऊन केलेला प्रसाद आपल्या घरात देवघर असेल त्या पाटावर ठेवायचा. नानागंध समायुक्तम भक्षभौज्यम चतुर्विधम नैवेद्यार्थ मया दत्तम गृहाणम परमेश्वरम प्रसादे सर्वदुःखानां हानिरशोपजायते प्रसन्नते तशु यशो बुद्धी परेवतिष्ठते प्राणाय स्वाहा पाणाय स्वाहा व्यानाय स्वाहा. देव हो, गुरुदेवांनी तर आम्ही मंदिरात पाणी टाकतो तर बाबाजीने जेवढे काही मंदिरं बांधलेली आहेत त्या सर्व देवतांचं नाव घेऊन पाणी टाकतो. बाबाजीने जेवढे मंदिरं बांधलेले आहेत, जेवढे आहुतीचे मंत्र सांगितले आहेत, तेवढ्या देवतेंना आहुती टाकतो. याचा कदाचित कुठं पूजा झाली नसेल, धावत असेल, नसेल होत, तरी परंतु आपलं कर्तव्य आहे, आपण त्यांच्या परंपरेतले आहोत, त्यांचे आणि शिष्य आहोत, तर ही माहीत महत् महत्त्वाचं आहे की त्या जेवढे देवता बाबाजींनी जेवढ्या स्थापना केलेल्या आहे मंदिराची, त्यांचं म्हणून पाणी देवाचे टाकतं. कोणी कोणी फक्त एक चमचा टाकतं, काय काय आमचेच लोक बाटलीनं पाणी टाकतात. अभिषेकाला येतात तर ते बाटलीनंच पाणी, ते पिशी नसते, ते स्वच्छ भांड्यात घेतलं पाहिजे. दूध ठीक आहे, दूध दूध चालतं, पण पाणी तर तांब्याचंच भांडं पाहिजे. तुमची परिस्थिती चांगली तर चांदीचं करा. आम्ही आता जालना भागात जातो तर असं प्रवचन ऐकलं तर बऱ्याच लोकांची परिस्थिती चांगली आहे, शेतकरी आहे, चांगलं कापसाला भावाला यायला त्याला भावाला तर चांदीचे भांडे हो देवाला. आणि म्हणून आपली परिस्थिती चांगली असेल चांदीचं करा, तुम्हाला संसार जीव आहे, तुम्हाला काही बाद नाही. सोन्याचं तर काही करत नाही, काय कोणी काय पन्नास लोक अहिल्याबाई होळकर नाही, अहिल्याबाई होळकराचे भांडे सोन्याचे होते. एवढंच नाही, एवढा देवारा सोन्याचा आहे. भगवान शंकराचे पिंड खालची सोन्याची, वरचं लिंग नर्मदेश्वर. आणि म्हणून देव स्वच्छतेला आणि सुचिरभूतपणाला मध्ये फरक आहे. भांडी स्वच्छ आहे खूप चांगली. आता लग्न कार्यामध्ये तुम्ही बघा, इथं भांडी स्वच्छ आहे, त्याला चांगलं हे केलं जातं. मु मुलं सोहळ्यात स्वयंपाक करतात, हे किती कष्ट करतात महाराज. तुम्ही भांडारघरात जाऊन बघा, पाच मिनिट थांबणार नाही आणि आठ दिवस थांबलं तर मुळ्यातच फुटाली, एवढं उष्णता आहे. सकाळपासून आठ दहापासून आठ वाजेपासून भट्टी सुरू होते तर रात्री आठपर्यंत. बरं, आता भाविक लोक जास्त यायला लागले, तुमच्यापेक्षा भाविक लोकांचा स्वयंपाक जास्त करावा लागून राहिला. आणि म्हणून देव सुचिरभूतपणाला फार महत्त्व आहे, तो देवासमोर ठेवावा आणि मग तो प्रसाद आहे. आपल्या घरी कोणी पाहुणे आले, पटकन नारळ फोडलं, किसलं, पोह्यात टाकलं तर तो प्रसाद होत नाही. तेच नारळ तर एखाद्या देवतेला फोडलं, समर्पित भावानं केलेलं कोणताही पदार्थ ईश्वराला अर्पण करून ते का देव काय खातो का, नुसतं सांगावं लागतं, दाखवावं लागतं. आपण काही नामदेव महाराज नाही, या नाम्याची खीर चाखतो, चोखोबाची गुरे ओढतो, आपण तर काही त्या अधिकाराची नाही. किमान दाखवलं पाहिजे त्याच्या त्या वासानं, कारण तो पंचमहाभूतामध्ये वायुरूपानं भगवान आहे, आपण वायुपुत्र म्हणतो ना, तसं त्या वासानं तो तृप्त होतो. आणि म्हणून असा जो प्रसाद आहे. आणि शिवाय आणखीन सद्गुरू जनार्दन स्वामीसारख्या संत महापुरुषाच्या सानिध्यात त्या प्रसादाकडे नुसतं पाहिलं तरी आणि मग तो प्रसाद होऊन जातो. बाबाजी आमटी पाहायचे असे हात वरगळ खालीवर करून. आता त्यावेळेचं कसं असायचं महाराज, एवढी सुधारणा नव्हती आणि एवढे पण अनुष्ठानाला पण जास्त लोक नसायचे सुरुवातीला वेरूळला, औरंगाबादला. आणि हातावर ते पाट्यावर मिरची वाटावं लागायची आणि सगळंच सगळंच एक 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 किलो शेंगादाणे तर तीन किलो मिरच्या असं प्रमाण असायचं. आणि मग तुम्हाला माहिती ते आमटी कशी असते. आणि म्हणून द्या हो, हे त्यांनी हे सुचिरभूतपणाचं शिक्षण दिलेलं आहे. हे सुचिर तुम्ही घरीसुद्धा घरीसुद्धा सुचिरभूत जेवढं कराल तुम्ही, आपण म्हणतो ना जिथे झाडू फिरते तिथं लक्ष्मी निवास करते, जिथं स्वच्छता असते तिथं ती असते. आणि म्हणून द्या हो, आपल्याला लक्ष्मीची आवश्यकता आहे, आपल्याला चांगले विचार यावे, चांगली बुद्धी व्हावी, म्हणून प्रसाद दे प्रसन्नता, त्यांना प्रसन्नता प्राप्त होते. देवाला दाखविलेला प्रसाद, सुचिरभूत होऊन केलेला प्रसाद, असा प्रसादाचं सेवन केल्यानंतर आणि त्यांना प्रसन्नता प्राप्त होते. काही संत महापुरुषाचा हस्तस्पर्श जरी झाला तरी तो प्रसाद होतो. सद्गुरू जनार्दन स्वामी आणि तपश्चर्याच्या काळामध्ये एक सद्ग्रस्त आला आणि त्यांनी सांगितलं, बाबाजी मला दर्शन घ्यायचं आहे. तर आम्ही स्नान केलं, पूजापाठमध्ये असलं तर थोडं थांबा बाबा, आमची पूजा झाल्यानंतर दर्शन घ्या असं आम्ही म्हणतो. बाबाजीने पण त्याला असं केलं. आता तो असे लोक आहे महाराज, काही विचारूच नका, फार अवघड आहे. असं दोन वेळेस बाबाजीने केलं तर त्यानं दोन डबल पंजा लावून दिला, तर मटका खेळणार होता. आला त्याचा नंबर दुसऱ्या दिवशी, घे फराळाचं घेऊन आला, हे घेऊन आला. का रे बा, तुला काल सांगितलं होतं की तू थोडा वेळ थांब म्हणून, तर तो आणि बाबा माझं काम झालं. काय काम झालं? काय नाही म्हणे, मी मी मटका खेळतो, सट्टा लावतो आणि मला पैसे आले. बाबाजीने सहज त्याचा हात पाहिला, अरे हातावर चिन्ह असतात महाराज, तू जुगारे आहे. <laughs> धर्मराजाच्या हातावर जुगाराचं चिन्ह होतं, तर तुझ्या हातावर ते तू जुगारच खेळणार, तू जुगार खेळतो का? म्हणे हो, मी कालच माझ्या मित्राची बायको जिंकली होती. सांगायचं <laughs> सांगायचं तात्पर्य काय की बाबा असं नको पाहिजे. तुम्हाला काल सांगितलं की स्वकष्टतीच कमायचं पाहिजे. धर्मयुक्त देवस्तू देशकाल घटना आणि परिस्थिती पाहून दिली पाहिजे. आणि म्हणून द्या हो, स्वच्छता सुचिरभूतपणा याला विशेष महत्त्व आहे. पहा तुम्ही, आपण स्वच्छ कपडे घालतो तर किती प्रसन्न वाटतं. आपण साधी भाजी भाकर खातो, आपल्या घरी तयार केलं तर किती वाटतं. तेच लग्नामध्ये इकडं तिकडं हॉटेलमध्ये थोडंफार झालं काही जर, अरे काय असं काय केलं तर याच्यामध्ये माशी पडलेली होती, तेव्हा वेटरनं सांगितलं चार काढ तरी एक राहिलीच का.
सांगायचं तात्पर्य काय, <laughs> तिथं काय पाण्यात येतं का? हजारो लोकांचं करावं लागतं त्यांना, एवढं पद्धतशीर केलं जातं का? आणि म्हणून द्या तुम्ही, ठीक आहे, तुम्ही संसारी जीव आहे, तुम्हाला काही वेळेस अशा वेळेस हॉटेलमध्ये पण पण ते चांगली पहा, स्वच्छता पहा, जिथं नंबर दोन चालत नाही ती पाहिली पाहिजे. आणि तर कुठं जेवतात, काही करतात. आणि मग काही लोक म्हणतात ना, आमचं जपामध्ये जीवच लागत नाही, आमचं ध्यानच लागत नाही. अरे बाबा, अन्नावर आहे ते सर्व. अन्न पवित्र असेल तर तुमचं ध्यान लागेल ना, तुमचं मन स्थिर राहील ना. अन्न पवित्र नसेल तर तुमचं मन कसं काय स्थिर राहील? मग आमचं ध्यान लागत नाही, आम्हाला जप जप बरोबर होत नाही, कसं होईल? अन्नन भवती भूतानी अन्नन पर्जन्यात भवत. अन्नावर सर्व काही आहे. जसं खाएगा अन्न वैसं बनेगा मन, जैसा पिएगा पाणी वैशी बनेगी वाणी. आणि म्हणून द्या हो, प्रसादे त्यांनी स्पर्श केलेला त्याचा प्रसाद होतो. <laughs> फार लोक अवघड आहे. आता आम्ही धान्य गोळा करायला आपले तेरा पंचवीस गाडी बाबाजींचा धर्मरथ येतो, तो घेऊन गेलो. ते एक मुस्लिम लोक आहेत तिकडं मराठवाड्यामध्ये, ते टेंभुर्णीला, त्यांना बी दान दिलं, धान्याची कोणी आणून दिलं. आता आपल्या मंडळींनी विचार, त्यांच्या तिकडचे मंडळी, क्यों भाई क्यों दिया भाई? अरे कल बाबा की गाड़ी आई थी ना, वो तेरह पच्चीस नंबर था उसका, तेरह लगाया तो आ गया, कल पच्चीस लगाया तो कल पच्चीस भी आ गया, इसीलिए धान्य दिया. काय लोक ते काय ना बाबाजी म्हणजे कोणी का असा ना बाबा, त्याला बुद्धी झाली ना, म्हणून द्या हो. नुसतं पाहिलं त्याने गाडी, दर्शन घ्या. आणि ती मंडळी पण देतात. तर मग आता जवखेडला बघा तुम्ही, या वर्षी मागच्या वर्षी त्यांना तेरा चौदा पोटे तांदूळ दिले, त्याच्या मागच्या वर्षी साखर दिली. आता त्यांची परिस्थिती साधारण चांगली झाली तर आणखीन मदत करून राहिले. आणि म्हणून द्या हो, आपल्याला ज्यांनी तिथं गोशाळेसाठी जमीन दिली, सगळे तेरा चौदा जण होते त्या सातबाऱ्यावर, सगळ्यांनी स्वखुशीनं सही दिली, आपण त्यांना त्यांचा मोबदला पण दिला. पण धर्म का आता मी मागं गेलो तर बाबा वो दुआ हो गई आप लोग, क्या हो गया भाई? मैं अब हमारे यहाँ जाफराबाद में नवीनच नगर परिषद हो गई, मैं वो हे हो गया, काय नगरसेवक हो गया. काय महाराज कुठं जनार्दन स्वामी सगळ्यावरच कृपा करतात महाराज. कृपा करणे हा सुद्धा प्रसाद आहे. आपण म्हणतो कृपा प्रसाद आहे, कृपा कटाक्ष निहाळलेले आपल्या पदी बैसेल. म्हणून देव हो, अन्न हे शुद्ध पाहिजे, पवित्र पाहिजे, देवाला नैवेद्य दाखवलं पाहिजे. मग असं जर तुम्ही अन्न सेवन केलं तर या ठिकाणी भगवान सांगतायत प्रसादे प्रसन्नता, प्रसादे सर्वदुःखाना हानी शोभ जाय, सगळ्या प्रकारची हानी दूर होते. प्रसन्नतेत शिव या शिवबुद्धी पर्यवतिष्ठते, चांगली बुद्धी आमटी वाढायला लागेल, चांगली बुद्धी होईल, सगळं काही चांगलं होईल. म्हणून द्या हो, नामदेव महाराजाला सांगितलं की जाय देवाला नैवेद्य दाखवून ये. वडील कुठंतरी गेले होते, नामदेव महाराज गेले, पांडुरंगा पण समर्पयामे, नैवेद्य समर्पयामे. काय बाबा आता काय मूर्ती खाईल का? नाही, तो नाही खाल्ला तर मी तर डोकंच आपटेल. नामदेव महाराज हट्टी भक्त म्हणून होते, लढीवाळ भक्त म्हणून त्यांचं वर्णन आहे संत साहित्यामध्ये. आणि खा नाही तर मी तिथं डोकं आपटेल. आणि नाही बाबा सुरुवात करणार, पांडुरंगाने सांगितलं अरे बाबा थांब, खातो तुझा नाही, या नाम्याची खीर चाखत. सगळं खाऊन टाकलं. सगळं खाल्ल्यानंतर ते रिकामं ताट घेऊन घरी गेले. गोनाईला सांगितलं का रे नैवेद्य दाखवा लागतं देवाला? हो देवानं खाल्ला म्हणे. हे तोच खाल्ला, देवानं खाल्ला, देवाचं नाव सांगतो. अगं आई म्हणे खरंच देवानं खाल्ला. दुसऱ्या दिवशी त्यांचे वडील आले, नाम्यानं काल नैवेद्य स्वतःच खाल्ला आणि तो म्हणतो देवानं खाल्ला. दाखव आम्हाला, दाखव खरं देवानं खाल्लं. दुसऱ्या दिवशी तोच कार्यक्रम. देवा आता माझी परीक्षा आहे, नाही ते म्हणते मीच खाल्लं नैवेद्य, आता जर डोकं नाही आता मी जीवच देतो, तू जर नैवेद्य नाही खाल्ला तर. खा प्रत्यक्ष पांडुरंगाने नैवेद्य खाल्ला. दामा शेट्टीने सांगितलं बाबा पंच्याहत्तर वर्ष आम्ही नैवेद्य दाखवतो रे नाम्या, पण आमचा नैवेद्य खाल्ला नाही, तू लढीवाळ आहे, तुझं नैवेद्य खाल्ला. खातो देव, खातो, पण खाऊ घालणार तसं पाहिजे. देव स्वतः खेळतो पण आपण तसं पाहिजे, सवंगडी पाहिजे. देव बोलतो का बोलत नाही, बोलेल तो, पण त्याला त्याचं आपल्यात तशी ताकद पाहिजे. देव दळू लागतो, जनाबाईसारखं पाहिजे. तो का करत नाही, सगळं काही करतो. अरे म्हणून द्या हो, अशा जो प्रसाद आहे त्या प्रसादावर मंत्र म्हणले जातात आणि तो प्रसाद सेवन केला जातो. सद्गुरू जनार्दन स्वामीच्या सानिध्यामध्ये असे अनेक अनुभव आहेत. त्र्यंबकेश्वरला विद्यार्थी असताना बाबाजीचा असं पाल आणि भंडारघरसुद्धा एका झाडाखाली, सरपण नाही, लाकडं नाही, आणि मसाले भात केला रात्री, उन्हाळ्याचे दिवस, आणि तो विटून गेला. बाबाजी घाई करायला लागले, पोरं चला आपल्याला गावनं तयार करायचं हे ते. आम्ही पाच चार पाच मुलं होतो. भंडारघाच्या आईने सांगितलं बाबा सरपंच वल्ल आहे, भाकरी काही झाल्या नाही, हे रात्रीचं भात हे खा. आता शिळा भात होता तो विटलेला होता, आम्ही खाल्ला. पण आमच्यातले एक जण थोडंसं म्हणजे बाबाजी आम्ही भात खाल्ला पण रात्रीचं भात होता आणि तो विटलेला होता. अरे पोरं कशाला खाल्ला, त्रास झाला असता तुम्हाला, असं त्रास होईल तुम्हाला. म्हणलं काही त्रास नाही, तुम्ही तुम्ही खाल्ला का? म्हणे हां मग आपण विद्यार्थी आम्ही खाल्ला म्हणे. म्हणलं बाबाजी मोठमोठे लोक असतात ना, तर मसाला भात केला की त्याच्यावर लिंबू पिळतात, तसं म्हणून खाल्ला मी. विटला तर विटला, आंबट झाला झाला, त्याच्यावर लिंबू पिळल्यासारखं आहे. बाबाजीला असं कौतुक वाटायचं महाराज लहान मुलाच्या मुखातून बोलल्यानंतर. आणि म्हणून देवा काही झालं नाही.
काहीच होत नाही. आणि म्हणून प्रसादे सर्वदुःखाना आणि ऋषभजाय, त्यांच्या सानिध्यात आहे बाबा ते सत्पुरुष आहे. कर्तुम अकर्तुम अन्यथा कर्तुम शक्ती त्यांच्यामध्ये, ते स्वतः करतील, कोणाकडून करून घेतील, नाही तर संकल्पना करतील. अरे पोराव तुम्हाला त्रास झाला असता, संकल्प काही नाही काही नाही, बाबाच्या तेथलं आहे, बाबाचा प्रसाद आहे, बरं झालं. असं पुष्कळ वेळेत झालं विद्यार्थी जीवनामध्ये, असे अनुभव आहेत तुम्हाला सांगितलं. आणि म्हणून द्यावं अशा प्रकारचं प्रसादांना प्रसन्नता प्राप्त होते. एक तर आपलं प आपल्याजवळ जे अन्न आहे ते पवित्र पाहिजे, म्हणून त्यानं मन पवित्र होतं. आणि आपल्याला भूक लागली आपण खातो तर त्यानं आपली भूक शांत होते. किती फायदा होतो अन्नानं. आणि त्यातले जर ते चांगलं असेल, पवित्र असेल तर आणखीन चांगलं द्यावं. आणि म्हणून पवित्र अन्न किंवा नैवेद्य दाखवून खाणं महत्त्वाचं आहे. तुळशीपत्र त्याच्यावर ठेवलं पाहिजे. निदान सणावाराला, सणाच्या दिवशी आपण काहीतरी चांगलं मिष्टान्न करतो तर देवाला नैवेद्य दाखवलंच पाहिजे. त्याच्यावर तुळशीपत्र ठेवायला पाहिजे किंवा बिल्वपत्र ठेवायला पाहिजे. हे दोन्ही पत्र शिळे होत नाही, दोन दोन तीन तीन चार चार दिवस ते ओल जो हिरवे तोपर्यंत चालतात. आणि म्हणून असा प्रसादाचं सेवन केल्यानंतर अर्जुना मनाची प्रसन्नता, चित्ताची प्रसन्नता आणि बुद्धीची प्रसन्नता प्राप्त होते. घ्या पाणी हातात. अहं वैश्वानरो भूत्वा प्राणिनां देहमाश्रिता प्राणापानसमायुक्ता पचाम्यन्नं चतुर्विधम् अहं क्रतुरहं यज्ञः स्वदाहमहमौषधं मंत्राहमहमेवाज्य महमाग्निरहमुतं ब्रह्मार्पणं ब्रह्महवीर ब्रह्माग्नो ब्रह्मणाहुतं ब्रह्मैव तेन गंतव्य ब्रह्मा कर्म समाधिना यज्ञशिष्टाशिना सन्तो मुच्यन्ते सर्वकिल्बिषै यज्ञशिष्टमृतभुजो यान्ति ब्रह्म सनातना. प्रसादे प्रसन्नता प्रसादे सर्वदुःखाना हानिर्शव जायते. प्रसन्नते तशु यशो बुद्धि परिवतिष्ठते. अंजनी गर्भसंभूतं कुमारं ब्रह्मचारिणं दृष्टिदोषविनाशाय हनुमंतं स्मराम्यहं. शिवार्पण कृष्णार्पणं तत्सत्परब्रह्मार्पणमस्तु. ओम नमः पार्वतीपते हर हर महादेव. गोपाल कृष्ण भगवान श्री गुरुदेव दत्त दत्त दत्त. लख निरंजन सद्गुरु जनार्दन स्वामी महाराज, बजरंग बली की जय. निवृत्तीनाथ महाराज, सर्वाईश्वर भगवान, संकटमोचन हनुमान की जय. महामृत्युंजय भगवान, नर्मदा मैया की जय. गंगा मैया की जय. सीत ज्यावेळेस आपल्या ताटामध्ये फलार असतो त्यावेळेस अन्नम ब्रह्म ब्रह्म किंवा हे श्राद्धीचे गुह्यवर्म आणि अन्नम ब्रह्म रसर विष्णू हे दोन मंत्र म्हणत नाही आपण फळा असल्यामुळं. ज्यावेळेस तुमच्या पात्रामध्ये जेवण असतं त्यावेळेस हे दोन मंत्र, सगळेच मंत्र म्हणायचे, फक्त फलाहार असल्यानंतर हे दोन मंत्र नाही म्हणता येत. आजचे अन्नदानाची सेवा जी आहे, प्रसादाची सेवा जी आहे, आज दिनांक सोळा पाच दोन हजार चोवीस गुरुवार, आजचे दुपारचे अन्नदाते किंवा फलाहाराची पंगत देणारे आहेत रावसाहेब निवृत्ती कसबे नाशिक यांची आहे. ते आले असतील तर आपल्या विश्वस्त मंडळांना हात जोडून विनंती आहे की त्यांचं <clears throat> सत्कार करण्यासाठी आणि आपल्याला विनंती आहे. श्री रावसाहेब निवृत्ती कसबे हे आले असतील तर त्यांनी जरूर या. जनार्दन स्वामीचा हा प्रसाद आहे. कोणाला कोणाला पंक्तीला आता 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 येत आहेत पंक्तीला, फळाची व्यवस्था झाली, पंक्तीची पण व्यवस्था झाली. आता परत अनुष्ठान आहे आपलं श्रावण महिन्यामध्ये, आता बुक करून टाका श्रावण महिन्यातील अनुष्ठानाला परत पंगत आहे. काही <clears throat> ज्यांना कोणाला पंगत द्यायची आहे किंवा आता पंक्तीचं योगदान संपलेलं आहे, फळाचं पण योगदान संपलेलं आहे, कारण उद्या सांगताय, म्हणून ज्यांना पंक्तीचं योगदान द्यायचं आहे त्यांनी आपलं नागपंचमी सुमुहूर्तावर अनुष्ठान सुरू होतं त्यावेळेस कार्यालयामध्ये संपर्क साधून आताच नाव लिहून टाकलं तर मग तुमचा नंबर लागले जाईल. आणि ज्यांचं लागलंच नाही आणि ज्यांना आता सध्या काही नाही तर त्यांनी श्रावण महिन्यामध्ये नागपंचमी या सुमुहूर्तावर अनुष्ठान सुरू होतं श्रावण महिन्यामध्ये, त्यावेळेस योगदान करावं. त्यावेळेस फळं असो, खारीक असो, त्यावेळेस पावसाळा असतो आणि त्यावेळेस श्रावण महिना असतो. श्रावण महिन्यामध्ये अन्नदान आणि सगळ्यालाच महत्त्व असतं आणि म्हणून द्यावं. त्यावेळेस तुम्हाला आणि तुमची सेवा करता येईल, अनुष्ठानाची सेवा करता येईल. जय जनार्दन, जय जनार्दन, जय जनार्दन. हं?